काही पण करा मात्र शेतकऱ्याचा नाद नाही, कारण धाराशिवमधील शेतकऱ्यानं मुलाच्या लग्नात थेट हेलिकॉप्टरच आणलंय आणि हेलिकॉप्टरनेच लग्नाची मिरवणूक काढली. अंतरवली गावातील शेतकरी bhaskar shiketod यांच्या मुलाचं मोठ्या थाटात लग्न झालंय.
तो आगे से
bhaskar shiketod यांच्या स्वतःच्या लग्नात त्यांची मिरवणूक मोटरसायकलवरून काढण्यात आलेली, त्यामुळे मुलाच्या लग्नात हेलिकॉप्टरनेच मिरवणूक काढायची अशी त्यांची इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी थेट हेलिकॉप्टरच आणलेलं आहे.
Wasim पीछे जाओ,
दमाने उतरा जरा आकाश.
मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी वर माझी वर आपलं माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं. थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची हेलिकॉप्टरमधनंच मिरवणूक काढली.
तर लग्नात थेट हेलिकॉप्टर आणलेला आहे. शेतकऱ्याचा अनोखा थाट आपल्याला बघायला मिळालेला आहे. या दरम्यान आपण जर बघितलं तर धाराशिवमध्ये खरं तर हा प्रकार घडलेला आहे. तर स्वतःची मिरवणूक मात्र मोटरसायकलवरून निघाली, मुलाच्या लग्नात तसं नको म्हणून थेट हेलिकॉप्टर आणण्यात आलेलं आहे.
जरा आकाश.
वर वर वर.
तो आगे से
तुम्ही.
वसीम पीछे.